नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण वाळवणीचाच एक पदार्थ पाहणार आहोत, तो म्हणजे ताकातली मिरची. याला दह्यातली मिरची असे सुद्धा म्हणतात आणि ही बनवायला तर एकदम सोपी आहे. ह्या मिरची बनवायला अजिबात मेहनत लागत नाही. तुम्हाला एक दोन मिरच्या मी तळून दाखवते, तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी ह्या लगेच फुलतात आणि चवीला तर एकदम भन्नाट लागतात. चला तर मग आपण बनवायला लगेच सुरुवात करूया ताकातल्या मिरच्या. तर आता यासाठी इथे 1 लिटर दही घ्यायचं आहे. तर इथे मी 1 किलो ताकातल्या मिरच्या बनवणार आहे, म्हणून त्यासाठी इथे 1 लिटर दही घ्यायचं. दही थोडंसं आंबट घ्यायचं आहे हे लक्षात ठेवा. आता हे दही चांगलं फेटून घ्यायचं आहे. इथे मी 1 किलो मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथे जाड अशा मिरच्या मी घेतल्या आहेत, तर कारण ह्या मिरच्या अजिबात तिखट नसतात. जर तुम्हाला तिखट मिरच्या वापरायच्या तर तुम्ही तिखट मिरच्यासुद्धा वापरू शकतात. तर आता ह्या मिरच्यांना अशा प्रकारे मधोमध कापून घ्यायचे आहे किंवा याचे तुम्ही दोन दोन असे काप करू शकतात. नंतर ह्या मिरच्यांचे देठ तुम्हाला काढायचे असेल तर काढा, नाही काढले तरी चालतात. नंतर तसंच ह्या मिरच्या अशा मधोमध कापून त्यातील बिया काढून घ्यायच्या आहे. तर इथे मी सगळ्या बिया मिरच्या कापून घेतलेल्या आहे आणि त्यांचे देठंसुद्धा काढून घेतलेले आहे. तसंच इथे दही चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. 1 ग्लास पाणी घातल्यावर हे पुन्हा दही चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हे दही चांगलं फेटून झालेलं आहे, घट्टसर असं. आता यामध्ये फक्त मीठ घालायचं आहे, बाकी काहीच नाही करायचं आहे. आहेत ना एकदम सोपी अशी रेसिपी. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं चांगलं मिक्स करून झाल्यावर आता इथे ह्या मिरच्या मधोमध अशा कापून ठेवल्या आहे. तर ह्या मिरच्या त्या दह्यामध्ये घालायच्या आहे. तर आता अशा थोड्या थोड्या करून मिरच्या यामध्ये घालायच्या आणि हे दही किंवा ताक हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर आता मी यामध्ये घातल्या ताकामध्ये, आता हे मिक्स करायला घेते. पण इथे मला हे भांडं थोडं छोटं पडलं म्हणून मी एका डब्यामध्ये आता हे सगळं काढून घेत आहे आणि डब्यामध्येच मी हे दही आणि मिरच्या ह्या सगळ्या मिक्स करून घ्यायच्या आहे. तर ह्या मिरच्या ज्या आहेत त्या दह्यामध्ये किंवा ताकामध्ये चांगल्या बुडल्या गेल्या पाहिजे हे लक्षात ठेवा, चांगल्या त्याच्यामध्ये मिक्स झाल्या पाहिजे. आणि आता ह्या मिरच्या ज्या आहेत त्या 2 दिवस अशाच ठेवायच्या आहे हे लक्षात ठेवा. एक दिवस झाला की एकदा पुन्हा हलवून घ्यायच्या आणि पुन्हा अजून एक दिवस अशाच झाकून ठेवायच्या आहे, म्हणजे त्या मिरच्या त्या दह्यामध्ये चांगल्या मुरल्या जातील. आणि नंतर 2 दिवसानंतर ह्या मिरच्या गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातील जे ताक असेल, दही असेल ते गाळून घ्यायचं आणि उन्हात वाळवून घ्यायच्या आहे. तर 2 ते 3 दिवस उन्हात वाळवल्या की तुम्ही बघू शकता ह्या मस्तपैकी अशा वाळल्या जातात. जर चांगले वाळल्या गेल्या की ह्या मिरच्या 2 वर्ष आरामात टिकतात हे लक्षात ठेवा. म्हणजे 1 वर्षानंतर तुम्ही पुन्हा ऊन दाखवायचं तर म्हणजे ह्या मिरच्या 2 वर्ष आरामात टिकतील. तर तुम्हाला दाखवते मिरची तळून मस्तपैकी ही अशी फुलते आहे. अगदी वरण भाताबरोबर कशाबरोबर सुद्धा तुम्ही ह्या तोंडी लावू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.